डवारा मटण खायचं असलं तर कुठं बाहेर जायची गरज नाही. आपल्या कागलमध्ये कदम मळ्यात की नाही डवारा मटण थाळी चालू झाल्या आणि तीच खाण्यासाठी आम्ही तिथे गेलतो. गेल्या गेल्या असा ॲम्बियन्स खतरनाक आणि मस्तपैकी अशी सुरमईचे तुकडे. दोन रेग्युलर मटण आणि दोन ढवारा मटण आम्ही घेतलं होतं. प्रत्येक थाळीमध्ये गरम गरम भाकरी, तांबडा पांढरा रस्सा तर आवर्जून असतो. आमच्या सयाजीरावांना ढवारा मटण खायचं होतं म्हणून आम्ही गेलतो कदम मळ्याला. थाळी समोर आलेल्या त्यांच्याकडे एक बाऊल मागून घेतला, भाकरी कुचकरून त्यामध्ये रस्सा ओतून टाकला. आणि डवारा मटण म्हणजे काही विषय नाही हो, असं कुचकरून खाण्याची जी मजा असते ना ती वेगळीच. असं भाकरीमध्ये की नाही रस्सा सगळा पूर्ण ओतून टाकायचा आणि चुरून खायचं बघा. रश्श्यातलं मटण असल्यामुळं मटणाची क्वालिटी पण अप्रतिम होती. मटण बिटन खाऊन झालं की मग मस्तपैकी असा राईस येतोय त्यांचा. असा राईस घ्यायचा आणि त्या डवारा मटणातला रस्सा असतोय की नाही तो त्यामध्ये टाकून मस्त खायचा. यथेच्छ दणका देऊन ताट रिकामं करायचं बघा. असं खायचं असलं तर त्या कदम मळ्याला एकदा नक्की जावा.